नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या अकराव्या म्हणजेच शनिग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या कुंभ राशीच्या नोव्हेंबर दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. नेहमीप्रमाणे हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशीनुसार असणार आहे. तसेच यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती, दशा, महादशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळत असते. हे ज्योतिषशास्त्र सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम कमी अधिक फरकाने निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतात आणि म्हणून आपण ठेवू शकता पूर्ण लक्ष या संपूर्ण महिन्यावर आणि करू शकता परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार व शुभ परिणाम वाढवण्यासाठी आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा. मंडळी, महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक, विशेष करून विवाह, करिअर या संदर्भातले ज्योतिषशास्त्रातल्या भूमिका असे बरेचसे व्हिडिओ आपल्या ज्योतिष कट्टावरती प्रकाशित केलेले आहेत. त्या सगळ्या व्हिडिओंची लिंक ना खाली दिलेली आहे, अवश्य हे व्हिडिओ सुद्धा माहिती करून घ्या. चला तर मग जाणून घेऊया हा नोव्हेंबर महिना आपल्या कुंभ राशीसाठी नक्की कसा असणार आहे. या महिन्याचा विचार करता आपल्या भाग्यस्थानाचा स्वामी ग्रह जो आहे शुक्र, हा शुक्र ग्रह तीन ते सव्वीस नोव्हेंबर या काळात आपल्या भाग्यस्थानातच त्याच्या स्वराशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे. तर आपल्या राशीच्या कर्मस्थानाचा स्वामी ग्रह मंगळ म्हणजे दशमस्थानाचा हा त्याच्या स्वराशीमध्ये आणि तोही कुंडलीच्या कर्मस्थानातून गोचर भ्रमण करणार आहे. दोन दोन ग्रह स्वराशीत असणार आहेत. त्यामुळे साडेसातीच्या या शेवटच्या कालखंडात, म्हणजे शेवटचा कालखंड सुरू आहे, दोन ग्रहांची साथ कर्म आणि भाग्यस्थानातून या महिन्यात आपल्या राशीला उत्तम मिळत राहणार आहे. त्यामुळे आपल्या कार्याला, कार्यक्षेत्राला आपल्या प्रामाणिक प्रयत्नांची यश मिळवण्यासाठीची सुंदर साथ या महिन्यामध्ये मिळताना दिसेल. शिवाय भाग्याचा संबंध शुक्र या आर्थिक भरभराट, सुबत्ता, सुख, समाधान, ऐश्वर देणाऱ्या ग्रहाशी येत असल्यामुळे कार्याला भाग्याची साथ आर्थिकदृष्ट्या सुद्धा मिळत राहणार आहे. तसेच दहाव्या व नवव्या घराचा संबंध वाडवडील, कुटुंबातील वडीलधारी मंडळी, आपलं कुलदैवत, आपले पितृ म्हणजे पितर यांच्या शुभ आशीर्वादाशी सुद्धा लावला जातो, त्यांच्या सपोर्टशी लावला जातो. त्यामुळे आपल्या कार्यकर्तृत्वाला या सर्वांचे शुभ आशीर्वाद, मार्गदर्शन व सहाय्य सुद्धा लाभणार आहे. त्यामुळे या महिन्यात आपल्या वडिलोपार्जित कार्यात जी मंडळी कार्यरत आहेत त्यांना त्यांच्या या कार्यातील आर्थिक संपन्नता वाढवणाऱ्या मार्गांचा, नवनवीन मार्गांचा लाभ घेता येईल. आर्थिक भरभराट, आणि आर्थिक प्राप्तीचा मार्ग मोकळा होताना आणि वाढताना सुद्धा दिसेल. तर काही जुने रखडलेले वडिलोपार्जित धन, संपत्ती, प्रॉपर्टी यांची काही कामं असतील ती व्यवस्थित लक्ष जर देत आहे तर ती सुद्धा पुढे सरकते. या कामात आपल्या भावंडांची मदत जर घेत आहे तर ती सुद्धा चांगली मिळेल. भावंडांशी बिघडलेले संबंध सुधारण्याची संधी या काळात, या महिन्यात आपण अवश्य घ्या. शिवाय कर्क या उच्च राशीत आलेला गुरुग्रह व त्याची या कर्मस्थानावर पडणारी शुभदृष्टी आपल्या कार्यातील यश वाढवायला अजून जास्त मदत करताना दिसेल, मार्गदर्शन करायला मदत करेल विविध माध्यमातून. याचा विशेष लाभ नोकरदार मंडळींना सुद्धा उत्तम होईल. नोकरीतील आर्थिक प्रगतीसाठी याच शुभग्रहाची शुभदृष्टी कुंडलीच्या बाराव्या व दुसऱ्या घरावर पडत असल्यामुळे इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये काम करण्याची संधी सुद्धा मिळेल. तर जे आधीपासूनच कार्यरत आहेत त्यांच्या कार्यामध्ये वाढ होताना दिसेल, कौटुंबिक कार्यात यश मिळेल. आणि म्हणूनच गुंतवणूक, खरेदी, विक्री, आर्थिक उत्पन्नाचे नवनवीन स्रोत यावर काम करण्यासाठी हा महिना निश्चितच लाभ वाढवणारा राहील, शुभ राहील. रवी ग्रहाचे पहिल्या पंधरवड्यात होणारे गोचर भ्रमण त्याच्या नीच राशी म्हणजे तूळ राशीमधून होणारे आहे. त्यामुळे व्यावसायिक मंडळीने व्यवसाय संबंधातली जी काही कागदपत्र असतात, सर्टिफिकेशन्स असतात, त्याची पूर्तता मात्र व्यवस्थित करून ठेवावी, नाहीतर सरकारी बडगा मागे लागेल. दुसरा पंधरवडा मात्र व्यावसायिक मंडळींना व्यावसायिक यशासाठी, व्यावसायिक वृद्धीसाठी विशेष शुभ राहील. विशेष करून engineering, machinery, electrical, banking, finance, pharma, medical अशा क्षेत्रामध्ये व्यावसायिक मंडळी जी आहेत त्यांना शुभ परिणाम आणि कार्यातील यश प्राप्तीचे मार्ग खूप सुंदर प्रशस्त होताना दिसतील. तर हॉटेल व्यवसायामध्ये नव्याने पदार्पण करण्यासाठी या महिन्यात गुरुग्रहाची साथ उत्तम राहील. राजकारण व समाजकारण या विषयात येण्यासाठी संधी मिळाली तर ती अवश्य घ्या. जी मंडळी आधीपासूनच राजकारण आणि समाजकार्यामध्ये कार्यरत आहेत त्यांना कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदारी पार पाडावी लागणार आहे व जबाबदारीचं ओझं त्यामुळे अंगावरती येताना दिसेल. त्याची तयारी मात्र आत्तापासून करून ठेवा. नोकरीमध्ये आर्थिक प्रगतीसाठी बदल करण्यासाठी निर्णय या महिन्यात घेऊ शकता. अर्थात त्या संदर्भातली आधी माहिती मात्र व्यवस्थित घ्या, कारण गुरुग्रहाचं शुभ गोचर भ्रमण. आरोग्याच्या जुन्या तक्रारींवर काम केल्यास उत्तम अनुभव या महिन्यात मिळतील. विद्यार्थ्यांना गुरु आणि बुध या दोन्ही ग्रहांची साथ या महिन्यात उत्तम लाभणार आहे. विशेष करून जे विद्यार्थी अकाउंटिंग, फायनान्स, मार्केटिंग, टुरिझम, पत्रकारिता, सेक्रेटरियल प्रॅक्टिस, त्याचप्रमाणे मल्टीमीडिया, इव्हेंट मॅनेजमेंट अशा विषयामध्ये शिक्षण घेत आहेत, त्याचप्रमाणे लँग्वेजेस, विविध भाषांचा अभ्यास, हॉटेल मॅनेजमेंट अशा शिक्षण विषयामध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना बऱ्यापैकी लाभ होताना दिसेल. तसेच कॅम्पस प्लेसमेंट, कॅम्पस इंटरव्ह्यूज आणि कॅम्पस सिलेक्शन यासाठी सुद्धा हा महिना विद्यार्थ्यांना शुभ फलदायी राहणार आहे.
शुक्र ग्रहाचे शुभ भ्रमण मनासारख्या घराच्या वैवाहिक जोडीदाराच्या प्राप्तीसाठी अनुकूलता वाढवेल. घराची रंगरंगोटी, नवीन फर्निचरची खरेदी, इंटिरियर यासाठी सुंदर शुभयोग जुळून येत आहेत या संपूर्ण महिन्यात. तसेच ज्यांना संतती विषयामध्ये निर्णय घ्यायचा आहे तर ती मंडळी अवश्य घेऊ शकतात. अर्थात डॉक्टरांचा सल्ला मात्र घ्यायला विसरू नका. तर मुलांच्या शिक्षण, कार्यक्षेत्र, नोकरी, व्यवसाय, गुंतवणूक, विवाह, आपल्या या मुलांच्या संदर्भातल्या गोष्टी ज्या आहेत त्याबद्दल जर आपण नियोजन करताय किंवा त्याबद्दल निर्णय घेताय तर ते फायद्याचे राहतील. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तू विषयाचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून सूक्ष्म रीतीने करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. आम्ही तुम्हाला संपूर्ण माहिती पाठवली जात पाठवत असतो. कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन ते आधी जाणून घ्या आणि नंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरून करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण सहजरित्या आपल्या घर बसल्या मार्गदर्शन आमच्याकडून घेऊ शकता आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे. यासाठी आमचा जो व्हॉट्सअप संपर्क नंबर आहे तो आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला असतो. या महिन्यातल्या मंडळी आपल्या शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा जर विचार केला तर या महिन्यात आपल्याला engineering, power, I T, chemical, logistic, infra, oil, pharma, steel, F M C G असे बरेचसे सेक्टर फायदा मिळवून द्यायला मदत करतील. अर्थात योग्य जाणकारांचा सल्ला घेऊन इन इन्व्हेस्टमेंट करा. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी सुद्धा हा महिना लाभाचा राहणार आहे, परंतु थोडंसं घाईघाईने ट्रेडिंग करू नका. ज्यांना नव्याने शेअर मार्केटमध्ये पदार्पण करायचं आहे, नवीन डीमॅट अकाउंट सुरू करायचे स्वतःसाठी, कुटुंबासाठी, अवश्य या महिन्यात निर्णय घेऊ शकता. त्याचप्रमाणे योग्य प्रशिक्षण घेणं उत्तम राहील. मंडळी, हे होते या नोव्हेंबर महिन्यातील महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाचे परिणाम, स्थिती, परिस्थिती आपल्या कुंभ राशीसाठी. आता मात्र आपण जाणून घेणार आहोत थोडक्यात, परंतु अतिशय महत्त्वाचं म्हणजे दैनंदिन राशी भविष्य. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस समजायला अजून जास्त सोपे जातील. महिन्याची सुरुवातच आपल्या मंडळींसाठी विशेष शुभ परिणाम वाढवणारी राहणार आहे. ती म्हणजे एक ते सहा नोव्हेंबर, म्हणजे हा पहिला आठवडा. कुटुंबासाठी, स्वतःसाठी काही महत्त्वाचे मोठे निर्णय घ्यायचे असतील आर्थिक बाबतीत किंवा करिअरच्या बाबतीत तर त्यासाठी हे दिवस अनुकूल राहतील. मान सन्मान, पदप्रतिष्ठा आपल्या कार्याच्या माध्यमातून मिळण्याचं भाग्य लाभेल. कामानिमित्ताने जवळपासचे प्रवास करत असाल, करण्याचे प्लॅनिंग करत असाल अवश्य करू शकता. सात आठ नोव्हेंबर घरगुती कारणांवरून थोड्या छोट्या मोठ्या चिंता त्रास देतील, परंतु घरासाठी महत्त्वाच्या गोष्टींची खरेदी याच काळात करणं उत्तम राहील. घर, जमीन, जुमला, शेती यांचे खरेदी विक्रीचे व्यवहार या काळात अवश्य करू शकता. शुभ दिवस राहतील. नऊ दहा नोव्हेंबर गुंतवणूकदार, विद्यार्थी, नोकरदार, भांडवलदार यांच्यासाठी हे दिवस शुभ असतील.
कॅम्पस प्लेसमेंट, नोकरीचे इंटरव्ह्यू यासाठी अनुकूलता वाढवणारे दिवस राहतील. शेअर मार्केट गुंतवणूकदार यांच्यासाठी प्रॉफिट बुकिंग करायचे असेल तर अवश्य करू शकता, मुद्दाम लक्ष ठेवा. नवीन गुंतवणूक करण्यासाठी सुद्धा हे दिवस शुभ राहतील. अवश्य या संधीचं सोनं करा. अकरा बारा नोव्हेंबर आरोग्य आणि आपले विरोधक यांच्यावर जरा बारीक नजर ठेवावी लागणार आहे, त्यामुळे काळजीने वागा, काळजी घ्या. मानसिक ताणतणाव वाढणार नाहीत याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावं लागणार आहे. आरोग्याच्या काही जुन्या तक्रारी, समस्या पुन्हा एकदा डोकं वर काढताना दिसत आहेत तेव्हा सांभाळा. तेरा चौदा नोव्हेंबर शुभ आणि लाभदायक परिणाम वाढवणारे सुंदर दिवस. कोर्ट कचेरी, विवाह, व्यवसाय या संदर्भातले महत्त्वाचे निर्णय, महत्त्वाच्या चर्चा, गाठीभेटी करण्यासाठी या दिवसाची निवड करू शकता. गुंतवणूक करण्यासाठी सुद्धा शुभ दिवस. पंधरा सोळा सतरा नोव्हेंबर आरोग्य, गुंतवणूक आणि महत्त्वाची कामं यावर कोणतेही निर्णय या काळात जर घ्यावे लागले तर फार काळजीपूर्वक घ्या. आरोग्याच्या कारणांसाठी लांबचे प्रवाससुद्धा जर टाळावे लागले तर अवश्य टाळा. अठरा ते चोवीस नोव्हेंबर हे पुढचे सात दिवस अतिउत्तम आणि महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी शुभ दिवस. यात्रा, मांगलिक कार्य, धार्मिक कार्य, महत्त्वाच्या व्यक्तींच्या गाठीभेटी घेण्यासाठी हे दिवस शुभ राहतील. वडीलधारी मंडळींची चांगली साथ मिळेल. तर कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचं मार्गदर्शन व सहाय्यसुद्धा घ्यायचं असेल तर अवश्य घेऊ शकता, ते मिळेलच आणि खूप सुंदर मदतही मिळेल. आर्थिक लाभाच्या दृष्टीने हे दिवस शुभ राहतील. पंचवीस, सव्वीस, सत्तावीस नोव्हेंबर हे तीन दिवस मात्र सावध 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 राहा असं सांगणारे आहेत. नजर हटी तो दुर्घटना घटी, त्यामुळे व्यवहारातल्या प्रत्येक गोष्टींवर काळजी घ्या आणि नंतरच व्यवहार करा, निर्णय घ्या. स्वतःच्या आणि कुटुंबातील मंडळींच्या आरोग्यावर थोडं जास्त लक्ष द्यावं लागणार आहे या दिवसात. आणि आता महिन्याचे शेवटचे तीन दिवस अठ्ठावीस, एकोणतीस, तीस नोव्हेंबर पुन्हा एकदा नव्याने कार्याची सुरुवात करण्यासाठी, कुटुंबासाठी, स्वतःसाठी, नवीन कार्याशी जोडण्यासाठी शुभ दिवस. तर मंडळी, ही होती या नोव्हेंबर महिन्यातील दैनंदिन व मासिक राशी भविष्याविषयीची संपूर्ण माहिती. या महिन्यातील आध्यात्मिक साधना शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला गुरुग्रहाचा मंत्र ओम गुरवे नमः, ओम ब्रुम बृहस्पतये नमः यातला कोणताही एक मंत्र रोज एक माळ अवश्य करा. पूर्व दिशेला तोंड करून सकाळी ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप बारा वेळा करायचा आहे. शक्य झालं तर रविवार आणि गुरुवार या दिवशी गाईला घास देणं आपल्यासाठी उत्तम राहील. मंडळी, आध्यात्मिक साधना उपासना आपल्या मानसिक स्थितीला स्थिर करण्याची फार महत्त्वाची कामगिरी करत असतात. अशीच आध्यात्मिक साधना आणि उपासना करण्यासाठी काही नवनवीन साधना आणि उपासना मंत्रपाठ जाणून घेण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने दत्त महाराजांची पवित्र भूमी सांगलीजवळील नृसिंहवाडी या ठिकाणी भरगच्च अशा आध्यात्मिक कार्यक्रमाचं आयोजन येत्या नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात म्हणजेच जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये करण्यात आलेलं आहे. तारीख असणार आहे नऊ, दहा, अकरा, शुक्रवार, शनिवार, रविवार.
कार्यक्रमाची अधिक माहिती घेण्यासाठी, आपली नाव नोंदणी करण्यासाठी, सहभागी होण्यासाठी अवश्य कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून संपूर्ण माहिती जाणून घ्या. या संदर्भातल्या माहितीचा एक विस्तृत असा व्हिडिओ अगदी कार्यक्रमाच्या रूपरेषासहित प्रकाशित केलेला आहे. त्याची लिंकसुद्धा खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओसुद्धा अवश्य पहा. मंडळी, पुन्हा एकदा आठवण करतो, खूप सुंदर व्हिडिओंची लिंक महत्त्वाच्या खाली प्रत्येक व्हिडिओच्या दिलेली असते, अवश्य पहा. मंडळी, ही होती आपल्या कुंभ राशीची माहिती. कशी वाटली अवश्य कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईकसुद्धा करा. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने विविध पुस्तकं आपण प्रकाशित केले, त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं व ते वापरायचे कसे, त्याचं महत्त्व काय हे सुद्धा माहिती दिलेलं पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी. भारताच्या कुठेही कान्याकोपऱ्यात आपल्याला मागवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला व्हॉट्सअप करा. तसेच श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ सातशे ओव्यांचा, जो सात हजार ओव्या ज्या गुरुचरित्रातल्या आहेत त्याचा सार या ग्रंथात आलेला आहे. आबाल वृद्ध स्त्री पुरुष कुणीही हा ग्रंथ वाचू शकतात. एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण हा ग्रंथ मागवू शकता. तर अष्टोत्तर शतनामावली, विविध देवदेवतांचे चोवीस अशा देवदेवतांची एकशे आठ नावं संकलित केलेलं पुस्तक एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, अगदी एक ते चौदामुखी रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्याला मागवायच्या असतील तर त्याची आधी माहिती व्हॉट्सअप करून माहिती करून घ्या, नंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवणारं हे धूपदीप पात्र सुद्धा आपल्याला मागवायचं असेल, डिस्क्रिप्शनमध्ये माहिती आहेच. मंडळी, असा हा नोव्हेंबर महिना आपल्या कुंभ राशीसाठी भाग्याचा भरभराटीचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. आपण घेऊया विश्रांती या ठिकाणी. पुढील भागामध्ये मीन राशी याविषयी जाणून घेण्यासाठी अवश्य आपल्या चॅनलला पुन्हा एकदा भेट द्या. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.